नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता कधी येणार. दररोज वेगवेगळ्या न्यूज येत आहेत, त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहेत की नेमका हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, मुख्यमंत्री व कृषी मंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी याची घोषणा केलेली आहे. तर आपला पहिला हप्ता दोन ते चार दिवसात आपल्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याबाबतच्या ज्या सॉफ्टवेअरच्या त्रुटी होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत आणि लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि या हप्त्याच्या वितरणासाठी जे शेतकरी पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रातील तब्बल शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या शेजारच्या बातमीपत्रात तुम्ही पाहू शकता की सॉफ्टवेअर चाचणीला विलंब झाल्यामुळे आपला हप्ता विलंब झालेला आहे. तर दोन हजारचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे आणि याबद्दलची सविस्तर माहिती या बातमीपत्रात आहे, आपण पाहू शकता.